नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एकदा यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज पुन्हा आपण चाललोय ते म्हणजे कोलंबी पकडायला. यंडीमध्ये आज कोलंबी पकडणार आहोत आपण मित्रांनो. ताशीमध्ये चाललोय, बघूया आज किती कोलंबी भेटते. मित्रांनो मागच्या टायमाला पण मस्त कोलंबी भेटली आपल्याला आणि या टायमाला बघूया आपल्याला किती भेटतात. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मित्रांनो आज सोबत आहेत आपले पप्पा आहेत आणि मोन्या. पप्पा आहेत पाठी. पप्पा भेटतील का आज कोलंब्या? पप्पा भेटतील बोलतोय, बघूया. कारण पप्पा पण काल गेलते यंडीला आणि कोलंबे भेटलेले मस्त पप्पांना पण. तर जाऊया आता आपण. हे बी इथूनच जवळून, इथंच आहे आपला एरिया, जवळच आहे, इथूनच आपण सुरुवात करू डायरेक्ट. चला तर जाऊया, व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, नो स्किप करता. मंडळी आता एंडी घेतली आपली बांधून, आता करतोय सुरुवात एंडी फिरवायला. बघा पाणी पण कमी आहे मित्रांनो आज, काल जास्त होता. आज बघूया किती कोलंब्या भेटतात आपल्याला. पहिली सुरुवात करतोय इथून.
एकच आहे.
चार पाच आहेत त्या बघ, दिसतान का नाही तुला?
इकडे नाही, इकडे.
मित्रांनो पाच सहा कोलंबे आल्यात, दाखव तुम्हाला.
या बघ,
गेली असते एकच आहे. हे बघा गेली एक. किती आल्यात? सात आठ आले, आठ आठ आल्या पहिल्याच झोल्याला. टाकून घेतो पिशवीमध्ये आणि दुसऱ्या झोल्याला सुरुवात करतो. मित्रांनो पुन्हा एकदा फिरवतोय या एरियामध्ये.
इथे जास्त कोलंब्या येतील असं वाटतंय मित्रांनो. बघूया किती कोलंब्या येतात इथे. ये ये तू ये. हा आज लागली कशी झाला वाटतं पाहिजे. दाखव पाय बघ मित्रांनो, आल्यात कोलंब्या. मला दाखवतो वरती. थांब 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 भाई थांब. या बघा मित्रांनो कोलंब्या मस्त आल्यात. कुठे तू मासा खायला घेतलीस?
मासा नाही वरच आहे घे. मासा नाही वरच आहे.
पुढे इथे वर. या बघा मित्रांनो कोलंब्या मस्त आल्यात, मस्त आल्यात. तो काला कलर लावलास हा
या झाड
आता आता मेर ती मेरला पुढे फिरत रे.
नाही या नाश्ता
थांब. हा बघा मित्रांनो मस्त कोलंबी आल्यात या उचललेला पण. हे बघा, ही बघा तिसऱ्या उचलणीच्या कोलंब्या.
भरला सुसवा चार किलो मिळले ना.
बजे मस्त झालं. तर तसं मित्रांनो बघा भरपूर कोलंबी आले. हा दाखव, हे बघ इथे आले कोलंबी,
या म्हणे.
भरपूर आल्यात. मला दाखवतो. हा बघा किती आहेत मित्रांनो. चौथा झोला आणि भारी कोलंबी भेटतात. हा बघा चौथाच झोला आणि जेवायचंच काम झालं डायरेक्ट चार झोल्यामध्ये. बघा अजून निवडून झाल्यात नाही पूर्ण, बऱ्याच येते यातली. हा बघा इथे कोलंब आहे बघा, काम पाचास. आणि मित्रांनो खाडीतली कोलंबी माहितीच आहे तुम्हाला, खायला एक नंबर. जी तल्यामध्ये कोलंबी भेटते त्या कोलंबीपेक्षा खायला एक नंबर खाडीतली कोलंबी. या बघा किती भेटल्या बघा, जवळजवळ पन्नास पन्नास तरी असतील कोलंब्या. एक नंबर. जेवायचं काम झाला मित्रांनो. अजून भरपूर पकडू आपण, करूया दुसऱ्या आता झोल्याला परत सुरुवात. मित्रांनो पटापट उपयोग घेतोय कारण पाणी पण कमी आहे आणि जागा पण कमी आहे, त्यामुळे. आता पण मस्त कोलंबी आल्यात बघा. या बघा मित्रांनो, आता पण मस्त कोलंबी आल्यात मित्रांनो. मित्रांनो आजची फिशिंग कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो या बघा, या झोल्याचे कोलंबी बघा.
थांबा तुम्हाला धुवून दाखवतो मी. क्लिअर दिसत नसेल तर चिखलामध्ये माखल्यात. ह्या बघा खाडीतली कोलंबी, क्लासिक ब्रँडेड माल. आता मित्रांनो या झोल्यामध्ये पण बघा किती कोलंब्या काढतो. पप्पा पप्पांच्या अंदाजाने आलोय आपण आज इथं फिशिंगला कोलंबीचे.
किती भेटतील कोलबी आज?
आज काम पचास करणार आहोत. पप्पा तुला किती वाटते भेटतील?
जाम भेटते.
जाम भेटतील बोलतात पप्पा, बघूया.
धाव धाव.
तर मस्त कोलंबी आल्यात मित्रांनो, मोठ्या साईजच्या.
न्यूट्रिशन
ह्या बघा कोलंब्या बघा, ब्रँडेड माल.
न्यूट्रिशन
मित्रांनो भारी चालले फिशिंग. पप्पाने आयडिया दिले पेंडीला यायची आजची, आणि मस्त चालले फिशिंग कारण भरपूर कोलंबे भेटतात.
मस्त आलं.
हा बघा अजून भरपूर आहेत पकडायच्या, अजून निवडायच्या बाकी आहेत. बघा उडतात हातातून. एकत्र करू त्यानंतर तुम्हाला दाखवतो. गेली एक गेली कोलंबी,
नशिबात नव्हती.
सुरुवात नव्हती.
त्या थोड्या पण आल्यात काय पन्नास साठ
मस्त चाळीस तरी तीस चाळीस तरी असतील मित्रांनो कोलंबे.
तीस चाळीस आहेत.
चाळीस आहे, तीस चाळीस
हे बघ काम पचास.
काचा आहे तू.
उघड
आहे.
कसल्या उडतात
हम्म
मित्रांनो. आता पण भरपूर कोलंब्या काढणार शंभर टक्के,
शंभर टक्के
पन्नास तरी कोलंब्या काढणार, पन्नास शंभर टक्के भाई.
बघ बघूया. आतिश पाटील बोलतोय, चॅलेंज दिलाय त्यांनी मला, भेटतायत का बघूया.
नाही आलं ना तर कॅमेरा मी पकड.
ठीक आहे चल.
बघूया येत आहेत काय. पन्नासचा टार्गेट दिलाय. आल्यात काय?
मित्रांनो पन्नासचा टार्गेट आणि बघूया आता. हा बघा,
पन्नास माहिती
या बघा किती,
कमी आले.
या बघा किती आहेत. मोजतोय बाबा, तुझ्या तू मोज, माझ्या मी मोज. किती आले तुझ्या? तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा आणि दोन तेरा चौदा चौदा आणि दोन सोळा सोळा आणि दोन अठरा अठरा आणि तीन एकवीस
चोवीस
एकवीस आणि चोवीस पंचेचाळीस झाल्यात. अजून आहेत हे बघा, एक दोन तीन चार पंचेचाळीस आणि सात किती आले?
बाई मी हारलो हारलो.
बावन्न. टार्गेट बावन्न, टार्गेट कंप्लीट.
दोन एक्स्ट्रा बाई, चार एक्स्ट्रा हारलो.
अजून हे बघा दोन, एकूण चोपन्न. आणि मोने हारलेला आहे. आणि बघा साईज पण बघा कोलबीची, एक नंबर मित्रांनो, जिवंत फ्रेश कोलबी. चॅलेंज केलाय परफेक्ट, ॲक्सेप्ट, आणि पूर्ण पण झालाय तो. मी जिंकलेलो आहे आणि मोने हारलेला आहे. नाही तर मला कॅमेरा पकडायला लागला असता.
पण आता मीच पकडणार कॅमेरा.
चल चल.
आल्यात?
अजून दिसल्या नाही, बघूया. आल्या आल्या,
एक पडलाय, उभं घातलाय कुठा.
लाकूड बघ असतं.
आल्यात मित्रांनो कोलंबी. खूप खुब्यांची पण फिशिंग टाकली होती, जर नसली बघा, बघितली नसाल तर जा आपल्या चॅनलवर आणि नक्की बघा.
खूप आहे. एंडीत आले खूप आहे.
मित्रांनो त्या छोट्या चिरणीला फिरवायला नाही भेटत नीट, त्यामुळे एंडी पण एंडी बोलते कोलंबी पण कमी येत आहे. बघूया तरी पण आल्यात आपल्याला. बघा आल्यात थोड्याफार,
कोलबी कमी पण मोठी सगळी.
शंभर टक्के मोठी कोलंबी कमी आल्यात, काहीच नाही. नऊ दहा आहेत. जिथे आपल्याला नीट फिरवायला भेटेल एंडी तिथे आपल्याला भरपूर कोलंबी आहे. तिथे झाडा भरपूर आहेत.
दाखवली तुम्हाला मी झाडा.
मित्रांनो आता एरिया गेले आपण चेंज. ते बघा तिकडे होतो मग अशी, आता आलो इकडे. तर या स्पॉटला बघूया आपल्याला किती कोलंब्या भेटतात. आणि तिथे दादा आहे पागाला पाग मारतोय, तो बोलते पागाला येतोय कोलंबी. तर बघूया एंडी मध्ये आपल्याला किती भेटते कोलंबी. चला आणि व्हिडिओ नो स्किप करता बघा मित्रांनो. चला
चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा फिक्स आहे, पंधरा वीस कोलंबी तर कन्फर्म आले
शंभर टक्के.
शंभर टक्के. इकडे
आम्ही कभी झूठ नाही बोलताय, कभी झूठ बोलताय नाही बाय.
बघा वल्गणीला जाल मांडलेला अजून कारलाय नाही,
काढलाय वर्गणी याला लागलाय गोळा.
मुठ्या लागलाय त्याला.
या
या बघ, या माझ्या पंधरा पंधरा वीस वीस आहे.
या बघा, या बघा, ते पण मस्त आल्यात मित्रांनो.
आधी बोलतो पंधरा, आता बोलतो वीस, नक्की आल्यान तरी किती?
या बघ, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा बारा या बारा
हम्म हा
बारा आणि माझ्या मोजलेत नाही मी, थांबा.
या होतल्याच ना.
मोज मोज.
पाच पाच आणि पाच दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि सात, चौदा आणि सात एकवीस, एकवीस आणि बारा तेहतीस,
या बारा बारा
तेहतीस आणि ही एक
चौतीस.
चौतीस बाई.
हे बघा या एरियामध्ये पण मित्रांनो कोलंबी येते मस्त. म्हणजे आजचा काम काही फिटच आहे, आज काही टेन्शन नाही. बघूया आज जरी कंबर दुखली तरी पण कोलंबी मात्र, तरी पण आपल्याला
काय टेन्शन बरोबर मोडली तरी
दबा के खाव.
हा
कंबर मोडली तरी चालेल, पण आज कोलंबी नेणार.
हा
मामाला पार्सल करायचे कोलंबी मित्रांनो, त्यामुळं खास आलोय.
हा
मामाला पार्सल घेऊन जायची आहे कोलंबीची. चला
चला
बोसकी आहे तो घेतला भेटतंय काय? आल्यात काय?
काय होते काय
दाखव दाखव.
आले रे मोठ्या आता वरती येते थांब
आल्या, थांब वरती येतोय आम्ही,
वरती येते.
ये
काय टेन्शन नाही.
अरे बरंच आहे, अरे बरंच आहे.
हे बघ
या माझ्या महिन्यात बघ
चांगले आल्यात कोलब्या.
चांगले
फ्रेश कोलंबी एकदम.
फ्रेश बघ. पाच सहा सात आठ नऊ
बाबा प्रत्येक झोल्याला मोजतोय कोलब्या.
बाबांचं गणित स्ट्रॉंग आहे.
नऊ नऊ घे, नऊ घे, चल घे चल.
मला पण दहा बारा आहेत.
ती बघ मध्ये आता काय आहे? काय नाही, एक घे, एक घे. आता परत इथून ठेवलं का तुझं पुढची नाही
फला आहे
लागली रे, एक झाला होता इथं बारीक होईल ना.
माझ्या पायाशी झोला.
तिकडे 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 म्हणून तिकडं
अहो मोडन
नाही म्हणत
गदागद गदागद हालतोय. जायगी जायगी. काय पण
बसून एकत्र करते.
पप्पांना ठेवलास पाण्यात, स्वतः बसलास वरती.
असा थांब थांब थांब.
बघायला पाहिजे ना.
चिंबोडी वाले बघा,
छोटी आले चिंबोरी.
हा
चिंबोडी पण शूट झाले आज.
मागच्या टायमाला मित्रांनो कुर्ली भेटलेली आपल्याला एंडीच्या वेळी, कोलंबी पकडायला आलतो तेव्हा.
आलं सावल.
तर ही सोडून देऊ आपण, छोटी आहे ती आपल्याच भेटेल, कारण आपले आपला हा इलाका आहे, या इलाकात आपल्याच पगोल्या असतात.
छोटी आहे.
चिंबोऱ्यांना आपण याच इलाकामध्ये येतो. मित्रांनो आता आपण व्हिडिओ करतोय एंड, कारण झाले आपल्या कोलंबी पकडून मित्रांनो. आणि इकडे मच्छर पण भरपूर आहे, त्यामुळे आता व्हिडिओ करतोय एंड आणि जातो आता घरी. मित्रांनो ह्या बघा कोलंबी आजच्या भरपूर कोलंबी आहेत. तुम्हाला टपात गेल्यावर ओतून दाखवतो मी, घरी गेल्यावर ओतून दाखवतो टपात. आजच्या कोलंब्या बघा, ह्या बघा, ह्या बघा कोलंबी एकदम फ्रेश आहे मित्रांनो, जिवंत जिवंत कोलंबी एकदम. आणि ही बघा छोटी वरस आहे, ते आपल्या ते आपल्या मांजरीसाठी आणले. ती मांजर आहे, ती कोलंबी खातच नाही अजिबात. बाकी जे बावचा मावरा असतो तो सर्व खातो, मासाचा मावरा. आणि बघा आजची मित्रांनो कोलंबी जिवंत जिवंत कोलंबी मित्रांनो.
पटकन जाऊन. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली आजची नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनल नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा. अशाच रोज नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.